पंधरा दिवस पैसे टाकणार.
कोण नाही ठेवत आपल्याला बाई.
लग्नाला का हळदीला का नाही आपण vadapav pyatis इथनं तळून नेवा का?
हो जमतंय तिथं लोकांना खाऊ घालायला गावाकडच्या त्यांना
हा मग
काय झालं, बटाट्याची भाजी आणि तळून तळायची किती लागत आहे बरं करायचं म्हणजे?
तळायचं. हो आणि एक तेलाचा पुडा हे देईन मी घेऊन डबा तेलाचा. काय बटाटे तर आपण घेतलेच नाही,
किती लागत आहे करायचं म्हणजे?
करायचंच म्हणल्यावर
बेसन भाकरी करून ते खाऊन झोपा म्हणायचं.
बटाटे
नुसते पॅटीस काढायचे, बसा बसा बसा.
अरे पेढे दोन एक एक पेढ खाऊ पोट भरतोय.
पाणी पाणी होत आहे, भर उन्हाळा आहे पुन्हा.
हा आम्हाला दोन पेटीस काढून ठेवू जाताना.
नाही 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 मग बकरा बिर्याणीच करावं लागते मग.
बकरा बिर्याणी नाही कुणी खात, लोक नग म्हणते बकरा बिर्याणी.
<laughs>
तुमच्या गावात चालतच नाही आधी.
हा आपलं बकरा बिर्याणी नाही जमत रे बाबा. दोन आम्हाला पॅटीस काढून ठेवू. मी आली तर मला वाजले का आता इथं सात
नाही तर वाजले साडेसहा, नाही साडेसहा वाजले.
किती वाजले?
साडेसहा.
तर मग लवकर बकरा
ए रुमाले अंकाला दोनशे तीन त्यांच्याकडून पन्नास घेऊन ये.
सकाळी बक जाऊ का?
आले मी आता.
गरम गरम काय काय नदीच्या नरड्यात जात नाही शिळा असल्यावर.
नरड्याचं बोळ बारीक आहे.
पोट बारीक होत या.
पाईपानं कापून का असं कुचत कुचायचं मध्ये.
नाही बाबा काय गरम गरम काढ.
मोरी काढते सहा सातला
हा तो आल्यावर काढता येते ना मग.
हा नका नका मी यायच्या आधीच काढ, पुन्हा जाते दवाखान्यात.
हा कसं कळणार तू का यायची म्हणून?
सातला.
आता येते लगेच अर्ध्या तासात.
फोन करा,
हा
फोन करा त्यांना. आल्यावर काढा. काय ते दहा पंधरा मिनिटं थांबतीलच की काय त्याला तवा.
तसला नाही, त्यांना गरम गरम ते यायच्या आधी गरम गरम.
त्यांनी आले नाही तर येऊन थांबले ना मग काढायचं. त्यांना वाटावा गरमच आहे.
कसं चालतंय आमचं गिरायक गच्च गाडावरून.
मालकासारखं गिराईक बी आपण
त्याला काय चालायला पुन्हा एकदा चालायला लागल्यावर तुम्हाला पुन्हा सुधार बसायची नाही.
आयला तुमच्या का नाही नरड्यामध्ये असे कुचू कुचू vadapav भरेल.
फिरवतो
पुन्हा गिरायकाला देताल का त्यांच्या दरड्यात कुचू कुचू भरतात. हा
त्यांना म्हणलं जाम जर बसलं तर तुम्हाला सुधार बसायची नाही दोघाला नवरा बायकोला बी. वडे सोडू का पॅक करू का काय करू?
काय नाही, गरम गरम आधी तुमच्या तोंडात भरीन, मग दोघाला सुधार नाही घडली की काय मग सोडीन.
नाही नाही होणार ना असं थोडी काय एवढं आता.
आले बघा आमचे मेहणे आले.
ए कोणती गाडी यायची आपल्या उद्या परवा? बावन्न एकोणीस चावी देतो. ठीक आहे बावन्न एकोणीस.
हा तुम्ही कधी आला?
चाल.
काल किती दिसले तर
तुम्ही खावा आता, कोणी तर खायला थांबा नाही का एक मिनिटात दोन vadapav.
त्या ती ती गाडी आली बावन्न एकोणीस. तो माणूस आले का? ती गाडी आता आपल्या ताब्यात येणार उद्यापासून.
कोणती
बावन्न एकोणीस. तिला धुवायला वॉशिंग सेंटरलाच न्यावं लागेल. अय कुठं?
लेख शहाण्या माणसावर बांधा
आणि त्याचे पैसे कोण देणार? आपण का मालक धुवायचे पैसे? तिला एकदा चांगलं धुवून चकाचक करून, नाही तर माणसामध्ये कुद मारून गरम होईना.
शर्ट दिलाय वाटतं की उद्या घालून जायला शर्ट खाली पॅन्ट
हा दिलं ना तिला? नाही तसं जायचं हरण वाजवीत टां टां टां.
दोन आठ.
ऑर्डर म्हणून अर्धे कंपनी झोपले तर काम सोडून घरी बसतील.
सोडत नाही पायता कामात तू आधी उतर गाडीच्या खाली.
तू तरी उचलत रस्ता आम्हाला तर उचलते.
मला लाज वाटली मध्ये टाकलं. मी जाते आता वडगाव शिरीत काढा लावू
वाट बघत बसलोय मध्ये.
काय बोलत बाय अजून.
इकडे साडू आले, त्यांना काय vadapav खाऊ घालावं.
आता ती एक काय दोन मिनिटात vadapav खायला आले ते गरम गरम काढून देते. ती एकटेच आले तर
केला बोल त्यांना काय म्हणतात.
ती साडू कुठं सोडले मोठे साडू? काय काय गिऱ्हाईक केलं? काय तीन वाजल्यापासून आलो, काय किती केलं गिऱ्हाईक?
ते काय लादी तरीच आहे, तेवढे पॅटर्न गेलेत.
एक तर आधी खतम.
बेसन पीठ संपलंय.
किती लाद्या होत्या ना गणे?
दोन
अं, एक एक
एक गेली की
वीस पावाच्या लाद्या आहेत ना ते.
एक दिलती दोनशे रुपये दिले. मग
काय नाही, सगळं पावात नुसतं, फक्त पावात आपली इन्कम आहे, बाकी काय नाही.
मग तुम्ही तेवढं तरी द्यायचं ना, तुम्ही इन्कम तुमच्याच खाली दाबीत आहोत.
पण काय उदार आता पोर आपले उदार नाही काही. ही आली गाडीची चावी.
तुम्हाला पुन्हा काय इथला फक्त भाऊ.
आता उद्यापासून, उद्या नाही आता शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी, सोमवारपासून चालू काम पुन्हा.
नीट गाडी चालवायची नीट
नाही गाडीमध्ये मी बसत नाही, गाडीला डोक्यावर घेऊन हिंडतो, म्हणजे चलिल्यासारखं वाटतंय. पण
म्हणलं तर म्हणलं शिटी आहे इथं.
नाही, आम्ही सिटीमध्ये गाडी चालवली नाही कधी. ते एक लय वांदा
तिथले रस्ते
हा?
एकच तुम्हाला कुठे तर असणार चिंचवड बिंचवड कुठं तर पुन्हा सगळे जवळच.
एकच फक्त हिंजवडी नाही तर चिंच.
आता यो माणूस आहे ना, म्हणजे चारशे गाड्या आहेत का त्याच्या, एक फक्त लांब जावं लागतं इज्जत मध्ये, पुन्हा बाकी जवळ.
बघा एका लाईनीत तीन दुकानदार आहेत, काय धंदे चालू होतो धपाट उगे तिच्या बायला संग एकाच्या डोक्यावरती केस गेले ते एकाच्या डोक्यावरती उदाशी गेली ना आणखी.
काय त्यांच्याकडे असतंय की कस्टमर. ते म्हणते त्याच्या लाईनीमध्ये तीन गाड्या आहेत, काय धंदे आहेत म्हणलं त्यांच्याकडे असतंय की कस्टमर. आपल्याकडेच कसं आहे सगळ्याकडे.
आमच्याकडे आहे कस्टमर.
त्यांनी दोन दोन का तीन हल्ले का मग?
दीडभर वडापाव खातोय खातोय आणि संध्याकाळी एकच टाइम जेवायला आता.
म्हणला की ह्यानं तर काय असलं काय तब्येत.
त्याला पहिलेच आधी आवडत होते, आता तर काय ढिलाच पडत नाही वाट.
आता तर काय घरच झाले.
होय, काय म्हणला असल्याने काय तब्येत होत.
अजून पॅक करून द्यायची तयारी असती घरी जाताना.
मग
आता परत अजून म्हणतोय की आता लय vadapav पॅटीस खाऊ वाटायला. काय म्हणलं ना तुला काय?
सकाळचं लवकर पिकअप आपलं घेतलं का नाही?
साडेसात येऊन घ्या,
हा
चार पाच ला लवकरच
मध्ये काय दिवसभर तिकडे जाऊन थांबायचं नाही, इथं येऊनच बसायचं असते.
कितीचा घेता मग, साडेआठशे का साडेसातशे?
साडेसातचं लवकर घ्यायचं.
जेवढं लवकर जाईल तेवढं लवकर घरी येताल.
हा
आणि तुम्हाला इकडचं जर चालू करायचं असेल मग सातलाच घर सोडा.
म्हणजे इकडचं इथला इकडच्याला बी झुपावं लागत आहे ना.
मग ते लवकर जावा घराच्या बाहेरून. आता ती माणूस कसं सातला इन करतोय, चार साडेचार ला इथे येतोय.
हा
तुम्ही पाचला जरी आले तरी तुम्हाला बाद झालं ना.
पण त्यांचा कॉल येत असेल ना आपला सकाळी कॉल येतोय त्यांचा का काय होतंय?
आपण करायचा.
हा
त्याला काय एक गाडी नाही, चारशे ड्रायव्हर आहे. कुणा कुणाला फोन करेल.
फोन करायचा नंबर सांगायचा, इन करा म्हणायचं, इन लावा म्हणायचं पाचचं.
तिथून आपण किती वाजता हलायचं मग?
किती वाजता
ना आता दोन तीन दिवस ते आपण सवयी लागू तर सगळं माहिती होतं.
तुम्हाला ती नऊ ते सहा ते नाही जमायचं, दहा लावून लवकर येतं.
कसं
भेटी वीस रुपयाला आहे.
सकाळी सहाला ना?
नऊला जायचं, सहाला यायचं फक्त नाकात.
नाही ती नाही मिळाला लागत ते मला.
ती वेळ लागत नाही तुम्हाला.
हाका मारून गिरायक बोलव की इकडे एवढा मोठा मॉल आहे पण गिरायक एक बी येत नाही इकडलं. नुसती पब्लिक हाता हली तर जाते नुसतं बोर्ड वाचून एका मिनिटात दोन फ्री वापर म्हणले की लगेच. मग खायचे कधी कोण यायचे का मला हेच कळा ना गेलं.
ऑफर बंद केल्यावर येतील काय ते?
ऑफर आहे ना, ऑफर साठी नाही ऑफर बंद केल्यावर आले का नारळवाले आले?
लावला तिकडं
कसे नारळ पाहिजे नाही ताजे तुम्हाला.
आज बाई
इतके ताजे तवाने नारळ लागतात लोकाला.
शंभरला चार ऐकते,
कच्च म्हण शंभरला चार
सत्तरला एक म्हणणार कोणती ते शंभरला चार म्हणजे घेते ते.
आणि आपलं सत्तरला एक म्हणलं की माणसं लगेच थक्के खाणायचे.
घरी जाऊन पस्तावाशिवाय दुसरं काहीच नाही. शंभरला चार नाही, पाणी थर्ड क्लास लागते ना त्याला. एकदा चार घेऊन ह्या दोनच घेतलं.
गण्या आरती दहाला vadapav, दहाशे वीसशे दोन, वीसशे दोन अर्ध जायचे ती लोक कसे अर्धा.
गाण्याच्या डोक्यावर त्या पाठी vadapav टाटा गार्डन ते किती वर येतं गाण्या.
बघा आता ये असा धंदा चालू असल्यास ह्या टायमाला तर गिराईक कसं पाहिजे.
खाली आहे का?
बघा किती गिराईक आहे आमच्या गाड्यावर.
जे होईल ते होईल. तुम्ही कामाला तर चालला ना उद्या, मग ते टेन्शन मिटलं.
हे का आता इकन घेतलंच हातामध्ये का.
तर आपला काय सगळ्या घराची बराची सगळ्याची वाट लावितोय, सगळं बघतोय ते आता महागाचं.
चलो डर के आगे जीत होती है.
काय का इधर वडापाव.